ब्रेकनंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. praveensinh pardeshi यांची सीएम कार्यालयात आर्थिक सल्लागार पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. राज्याच्या आर्थिक महत्त्वाच्या निर्णयात परदेशी यांची मुख्य भूमिका असणार आहे. परदेशी हे Devendra Fadnavis दोन हजार चौदा साली सीएम असताना मुख्यमंत्री कार्यालयात सचिव म्हणूनही कार्यरत होते आणि आता राज्याच्या आर्थिक धोरणांमध्ये ते मुख्य भूमिका निभावणार आहेत. praveensinh pardeshi सीएम कार्यालयात आर्थिक सल्लागार म्हणून कार्यरत असतील. या पदावर त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. राज्याच्या आर्थिक महत्त्वाचा निर्णय यात परदेशी यांची मुख्य भूमिका असणार आहे. परदेशी हे Devendra Fadnavis दोन हजार चौदा साली सीएम असताना मुख्यमंत्री कार्यालयात सचिव म्हणूनही कार्यरत होते. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेले आहेत, त्यांच्याकडे अधिकचे अपडेट्स घेऊया. सागर.
praveensinh pardeshi यांना आता राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्री कार्यालयात आर्थिक सल्लागार पदावर नियुक्ती केली गेलेली आहे. यापूर्वी praveensinh pardeshi हे ज्यावेळेस Devendra Fadnavis दोन हजार चौदा ते एकोणीस कार्यकाळात मुख्यमंत्री कार्यालयात होते त्यावेळेस त्यांचे सचिव म्हणून कार्यरत होते. कालांतराने मुंबई महापालिका आयुक्त पदावरही त्यांची वर्णी होती. कालांतराने त्यांनी सेवेतून बाहेर जात मुख्य म्हणजे गेल्या काही कालावधीमध्ये ते मैत्री या संघटनेच्या स्वतःकडे त्यांच्याकडे जबाबदारी सुद्धा देण्यात आली होती. आता थेट मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्यांच्या विश्वासू असणारे praveensinh pardeshi यांची आर्थिक सल्लागार पदावर नियुक्ती करण्यात आलेली आहे. राज्यामध्ये आर्थिक महत्वाचे काही निर्णय घेताना परदेशी यांची यात महत्वाचा रोल असणार आहे. ही नियुक्ती फार एक महत्वाची मानली जाते.
निश्चितच सागर, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी.